आला का?
तुटली ती, काय करावं?
अरे मग आज तुटली म्हणून काय त्याच्यावर राग काढून जमत असते का? अरे शेळ्या भाकरीला आणि तुटलेल्या चपलीला कवा असं नाव ठेवायचे नसतेच राजा, तुला कवा कळायचं? तुझं कालचं पोट भरायला त्या शेळ्या भाकरीनेच भागवलेलं असतं. आलं का लक्षात तुझ्या? पायाला काट ऋतू नाही, फॉडीव नाही म्हणून कालपर्यंत आतापर्यंत तुला त्याच चपलीने साथ दिली ती, आणि तुझं काम झालं तुटले म्हणून त्याला फेकून देतो बरं. हा, तसं नसतं राजा, जरा समजून घे थोडं. योग येळला आपल्याला कोण नाही कोण साथ देत असतं आयुष्यात. माणसं असतेले, मुख्य चित्र असतेले, नातेवाईक, पैसा पाणी समधी मित्र सगळे तुला टायमाला साथ देत असतात, पण काम झाल्यावर असं हिंजाडून द्यायचं नाही त्यांना.
होय appa, होय, खरंय तुमचं, खरंय appa.
हा. बाजूला ठेव बाबा, नीट तुटली तर त्याला नीट रिबीट मार, पाना मार, वापर तशीच कुठेतरी घरात कडेला टाक, पण असं काम झालं की फेकून द्यायचं नाही बघ.
नाही appa, खरंय तुमचं, खरंय.
हा, ह्याच्याने आपल्या घरात लक्ष्मी नांदत नाही बघ, ध्यानात ठेव. हो.
होय appa, नाही नाही, चुकलं.